नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गेल्या वर्षी जी काही पोलीस भरती झाली होती दोन हजार चोवीसला, त्या भरतीमध्ये जे जी केचे प्रश्न विचारण्यात आले होते ते कव्हर करणार आहोत. चला तर लगेचच प्रश्नांना सुरुवात करूया. सर्व प्रश्न मागील प्रश्नपत्रिकेमधून घेण्यात आलेले आहेत. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न क्रमांक एक आहे बघा, कर्जन वायलीचा खून कोणी केला होता? कर्जन वायलीचा खून कोणी केला होता? उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. तर कर्जन वायलीचा खून हा मदनलाल धिंगरा यांनी केला होता. पर्याय क्रमांक सी मदनलाल धिंगरा हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, मदनलाल धिंगरा. ठीक आहे, आता जर विचारलं कधी केला होता तर ता वर्ष द्यायचं बघा एकोणीसशे नऊमध्ये, एकोणीसशे नऊमध्ये एकोणीसशे नऊमध्ये मदनलाल धिंगरा याने कर्जन वायलीचा खून केला आणि याच घटनेसाठी मदनलाल धिंगरा यांना फाशीची शिक्षा देण्यात आली एकोणीसशे नऊमध्ये. ठीक आहे, या ठिकाणी पर्याय क्रमांक ए आहे बघा, बटुकेश्वर दत्त यांच्यावर एक प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे सेंट्रल असेंब्ली किंवा ब्रिटिश ब्रिटिशांची जी काही संसद होती त्याच्यामध्ये बॉम्बस्फोट कोणी घडवून आणला होता? तर बटुकेश्वर दत्त आणि भगतसिंग या दोघांनी मिळून एकोणीसशे एकोणतीसमध्ये, ठीक आहे, एकोणीसशे एकोणतीसमध्ये ब्रिटिश संसदेत बॉम्बस्फोट घडवून आणला होता. याचा हेतू इंग्रजांना इंग्रजांच्या मनात भीती तयार करणे असा होता. कोणाचीही कोणतीही जीविन जीवितहानी या बॉम्बस्फोटामध्ये झालेली नव्हती. ठीक आहे, हा प्रश्न विचारला जातो बटुकेश्वर दत्त आणि भगतसिंग यांनी. ठीक आहे, एकोणीसशे एकोणतीसमध्ये सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्बस्फोट घडवून आणला होता. त्यानंतर आहे चाफेकर बंधू, तर यांच्यावर प्रश्न विचारला जातो अठराशे सत्त्याण्णव, ठीक आहे, अठराशे सत्त्याण्णवमध्ये प्लेग कमिशनर चार्ल्स रँड व त्याचा साथीदार आयर्स्ट यांची गोळ्या झाडून हत्या कोणी केली होती? तर चाफेकर बंधूंनी केली होती. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर काय? कर्जन वायलीचा खून हा मदनलाल धिंगरा यांनी केला होता एकोणीसशे नऊमध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? कोणत्या वर्षी झालेली आहे? एकोणीसशे पासष्ट. पर्याय क्रमांक बी एकोणीसशे पासष्ट हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आता याच्याशी रिलेटेड दोन प्रश्न विचारले जातात. त्यातला पहिला प्रश्न आहे बघा, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण? तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे भारतीय हरित क्रांतीचे जनक आहेत. ठीक आहे, त्यानंतर जागतिक हरित क्रांतीचे जनक हा देखील प्रश्न विचारला जातो. तर नॉर्मन बोरलॉग, नॉर्मन बोरलॉग हे जागतिक हरित क्रांतीचे जनक आहेत. ठीक आहे, भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे पासष्ट हे आपलं मूळ उत्तर असणार आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, पंचायत राज स्वीकारणारे देशातील पहिले राज्य कोणते? पहिले राज्य विचारलेले आहे, कोणते आहे? तर राजस्थान. राजस्थान हे भारतातील पहिले राज्य आहे ज्याने पंचायत राज ही पद्धती स्वीकारली होती. तर कधी स्वीकारली होती असा देखील प्रश्न विचारला जातो. तर दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ. ठीक आहे, दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठमध्ये गांधी जयंतीच्या निमित्ताने राजस्थानने भारतातील पहिल्यांदा पंचायत राज स्वीकारला होता. ठीक आहे, आता राज्य विचारलं तर राजस्थान, तालुका जर विचारला तर ना सॉरी जिल्हा जर विचारला तर नागौर. ठीक आहे, नागौर जिल्हा विचारला तर नागौर आणि जर गाव विचारलं तर बगडरी. ठीक आहे, बगडरी बगडरी गावामध्ये ही पंचायत राजची सुरुवात झाली होती पहिल्यांदा. त्यानंतर दुसरे राज्य विचारले पंचायत राज स्वीकारणारे तर आंध्र प्रदेश. ठीक आहे, आंध्र प्रदेश हे पंचायत राज स्वीकारणारे भारतातील दुसरे राज्य आहे. पंचायत राज ही कोणाची संकल्पना होती किंवा कोणाचं स्वप्न होतं? तर महात्मा गांधींचं स्वप्न होतं पंचायत राज हे. ठीक आहे, आता तुम्ही मला एक उत्तर कमेंट करायचं आहे, ते म्हणजे पंचायत राज स्वीकारणारा आपला महाराष्ट्र कितवा आहे? ठीक आहे, पंचायत राज स्वीकारणारे कितवे राज्य आहे महाराष्ट्र, कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख असतो गटविकास अधिकारी. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए गटविकास अधिकारी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आता या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी कशाचा प्रशासकीय प्रमुख असतो मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, अरवली, हिमालय, आल्प्स, रॉकी व अँडीज खालीलपैकी कोणत्या प्रकारचे पर्वत आहेत? कोणत्या प्रकारचे पर्वत आहेत हे? तर वलीय. ठीक आहे, वलीय प्रकारचे हे पर्वत आहेत. पर्याय क्रमांक सी वलीय हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आता याच्यावर कोणत्या खंडात आहेत असे देखील प्रश्न विचारण्यात आलेले आहेत पोलीस भरतीमध्ये. तर या ठिकाणी अरवली, हिमालय या ज्या पर्वतरांगा आहेत त्या आपल्या आशिया खंडामध्ये आहेत. त्यानंतर आल्प्स ही जी पर्वतरांग आहे ती युरोप खंडामध्ये आहे. रॉकी ही जी पर्वतरांग आहे ती उत्तर अमेरिकेमध्ये आहे आणि अँडीज ही जी पर्वतरांग आहे ती दक्षिण अमेरिकेमध्ये आहे. याच्यावर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत सेपरेटली. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर काय? वलीय पर्वत आहे ते. ठीक आहे, सर्व. त्यानंतरचा प्रश्न आहे, दुसऱ्या योजनेच्या काळात भिलाई येथे उभारलेल्या पोलाद निर्मिती प्रकल्पाला कोणत्या देशाचे सहाय्य लाभले होते? कोणत्या देशाचे? पर्याय क्रमांक सी सोव्हिएत युनियन. ठीक आहे, सोव्हिएत युनियनचे सहकार्य लाभले होते. सोव्हिएत युनियन म्हणजे सध्याचा कोणता देश मला कमेंट करून सांगायचं आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, शेती व ग्रामीण विकासासाठी नाबार्डची स्थापना केव्हा झाली? केव्हा झालेली आहे? बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला झालेली आहे. नाबार्डची स्थापना बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला झालेली आहे. नाबार्डचा फुल फॉर्म काय? National Bank for Agriculture and Rural Development. ठीक आहे. कोणत्या समितीच्या शिफारशीने झालेली आहे? तर शिवरामन शिवरामन या समितीच्या शिफारशीवरून नाबार्डची स्थापना झालेली आहे बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये. मुख्यालय जर विचारलं तर मुंबईला मुख्यालय आहे. नाबार्डचं मुख्यालय मुंबईमध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्यालय कुठे आहे? महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम I D C. ठीक आहे. Maharashtra Industrial Development Corporation M I D C याचं मुख्यालय आहे आपल्या मुंबईमध्ये. ठीक आहे. पर्याय क्रमांक सी डी मुंबई हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. एम I D सीची स्थापना देखील परीक्षेत विचारलेली आहे. तर एक ऑगस्ट एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट या दिवशी एम I D सीची स्थापना झालेली आहे. एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट. त्यानंतर प्रश्न आहे, रॅडक्लिफ रेषा कोणत्या दोन देशांदरम्यान आहे? कोणत्या दोन देशांमध्ये आहे रॅडक्लिफ? तर भारत व पाकिस्तान. पर्याय क्रमांक डी भारत व पाकिस्तान हे योग्य उत्तर असणार आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत व पाकिस्तान देशाची भारत पाकिस्तान फाळणी दरम्यान ही रेषा आखली होती एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये. ठीक आहे. ब्रिटिश वकील सायरिल रॅडक्लिफ यांच्या नावावरून या रेषेला रॅडक्लिफ लाईन असं नाव देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी पर्याय क्रमांक ए आहे बघा, भारत व चीन. तर भारत व चीन दरम्यान जी लाईन आहे ती मॅकमोहन लाईन म्हणून ओळखली जाते, मॅकमोहन. ठीक आहे. ही देखील परीक्षेत वारंवार विचारली जाते. भारत व चीन दरम्यान मॅकमोहन, भारत व पाकिस्तान दरम्यान रॅडक्लिफ. ठीक आहे. त्यानंतर ड्युरांड लाईन एक विचारली जाते, तर अफगाणिस्तान आणि पाकिस्तान दरम्यान आहे ड्युरांड ही लाईन. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधान परिषदेत एकूण किती सदस्य आहेत? किती सदस्य आहेत? अठ्ठ्याहत्तर. पर्याय क्रमांक बी अठ्ठ्याहत्तर हे योग्य उत्तर असणार आहे. विधानसभेत जर विचारलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी, विधान परिषद अठ्ठ्याहत्तर, विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी. विधान परिषद हे एक वरिष्ठ सभागृह असते. ठीक आहे. आणि विधानसभा हे कनिष्ठ सभागृह असते. त्यानंतर प्रश्न आहे, राज्यसभा हे संसदेचे डॅश डॅश सभागृह आहे. राज्यसभा म्हणजे वरिष्ठ. ठीक आहे. पर्याय क्रमांक बी वरिष्ठ सभागृह आहे. लोकसभा हे कनिष्ठ सभागृह असते. तर राज्यसभा हे स्थायी सभागृह असते, ते कधीच विसर्जित विसर्जित होत नाही. ठीक आहे. त्यांच्या सदस्यांचा कार्यकाळ असतो सहा वर्ष आणि लोकसभेचा कार्यकाळ असतो पाच वर्ष. ठीक आहे.
सेम राज्यामध्ये असतं. विधान परिषदेच्या स सदस्यांचा कार्यकाळ असतो सहा वर्ष आणि विधानसभेचा कार्यकाळ असतो पाच वर्ष. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीत कोणते सदस्य भाग घेतात? कोणते सदस्य भाग घेतात? तर लोकसभा व राज्यसभा सदस्य. पर्याय क्रमांक बी, लोकसभा व राज्यसभा सदस्य हे उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीत भाग घेत असतात. अलीकडेच भारताच्या उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक झाली, त्यामध्ये कोण विजयी झालं? सध्या कोण भारताचे उपराष्ट्रपती आहेत? मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, गावाचा विकास आराखडा तयार करण्याची जबाबदारी कोणाकडे असते? कोणाकडे असते? ग्रामसेवक. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी ग्रामसेवक हे योग्य उत्तर असणार आहे. काही ठिकाणी ग्रामपंचायतीचा देखील उल्लेख आढळतो, परंतु हा प्रश्न ठाणे शहरला विचारण्यात आला होता दोन हजार चोवीसमध्ये व उत्तर होतं ग्रामसेवक. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्र सर्वात जास्त महाराष्ट्रात सर्वात जास्त किनारपट्टी कोणत्या जिल्ह्याला लाभलेली आहे? कोणत्या जिल्ह्याला लाभलेली आहे? पर्याय क्रमांक बी रत्नागिरी या जिल्ह्याला लाभलेली आहे सर्वाधिक किनारपट्टी. आता भारतातील किती राज्यांना किनारपट्टी लाभली आहे आणि सर्वाधिक कोणत्या राज्याला लाभलेली आहे कमेंट करा. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, ठाणे जिल्ह्यात आढळणारी आदिवासी जमात कोणती? कोणती आहे? वारली. पर्याय क्रमांक सी वारली हे योग्य उत्तर असणार आहे ठाणे जिल्ह्यात. आणि जरी पालघरमध्ये जरी विचारलं पालघर तर वारलीच उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, कारण ठाणे आणि पालघरमध्ये ही विशेषतः आढळ आढळणारी जमानात जमात आहे ती वारली नावाची. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, भारत आणि श्रीलंकेदरम्यान कोणती सामुद्रधुनी आहे? कोणती आहे? पाल्कची सामुद्रधुनी भारत व श्रीलंकेदरम्यान आहे. ठीक आहे. अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा प्रश्न आणि सोळा प्रश्नांमधून इतर वीस ते तीस प्रश्न आपण तुमचे कव्हर करून घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.